Hello hello. ए चालू कर, चालू कर. Hello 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 hello.
Audio check one two three four five six. Audio check.
आज होलसेल आहे.
आज आज आहे दादा.
नाव लिहून दे ना, कोण आहेत त्यांची ते. हो भैया, नाव लिहि दे कागद.
ताई बसा.
वेळ राहताय का?
<laughs> तुमचा प्रचार करायला येते.
नाही रे, मस्करी नाही. मी ऐकलं म्हणून जळगाव का
हा, नाही हो.
हा?
चलो, रेडी आहेत का सगळे? आज कोरम एकदम फुल आहे. सगळ्यांना प्रतीक्षा आहे की पत्रकार परिषद कशासाठी आहे. सर्व पत्रकार मित्रांचं, या सर्व कार्यकर्त्यांना विनंती की आपण थोडंसं मागे थांबावं. पत्रकार फक्त सभागृहामध्ये बसतील, बाकी कार्यकर्ते पाठीमागे थांबतील. पत्रकारांना बसण्याची व्यवस्था इथे करावी. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो या पत्रकार परिषदेमध्ये. आमचे नेते केंद्रीय मंत्री माननीय नारायणरावजी राणे साहेब, आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा
काय?
नवनाथ बन.
आदरणीय चित्राताई वाघ आणि आमचे प्रवक्ते ओमप्रकाशजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय राणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार मित्र, ही पत्रकार परिषद बऱ्याच दिवसांनी होते, मोठा गॅप मध्ये होता, पण आजची पत्रकार परिषद घेत असताना ही भरगच्च गर्दी कोणत्या विषयासाठी हे कळलेलं नाहीये. असू दे, थोडं थोडं असते असते कळेल. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या भाजपच्या आमच्या नेत्या सो चित्राताई वाघ, श्री ओमप्रकाश चव्हाणजी, श्री नवनाथ बन, उपस्थित सर्व मान्यवर मित्र, सुरुवातीलाच सांगतो की आजची पत्रकार परिषद मी मुंबई बाहेर असताना एकतीस तारीखला दिल्लीला रामलीला मैदानावर एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये बरेच नेते यांनी भाजपा आणि माननीय पंतप्रधान मोदी मोदी साहेब अमित शाह यांच्यावर टीका केलेली. त्या टीकेला उत्तर द्यावं आणि टीकाकारांची वैयक्तिक अवकात काय याचं मूल्यमापन करावं या हेतूने मी ही पत्रकार परिषद घेतली आहे. मी हे मुद्दाम काय आकडेवारी सुरुवातीलाच सांगतो. उद्धव ठाकरे आता मुंबईत बैठक वगैरे घेत नाहीत. मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात दोन दिवस मंत्रालयात गेले, नाही तर मातोश्री. पण आता रामलीलाला मात्र जातात आणि त्यांची इंडियन त्यांचं आघाडी झाली आहे, त्यांच्या बैठकीला उपस्थित राहतात. शिवसेना उद्धव ठाकरे खासदार पाच पाच, आमदार सोळा. येणाऱ्या निवडणुकीपर्यंत सोळातले दहा पण अजून पाच राहतील, दहा राहणार नाही. अशी व्यक्ती त्या मैदानावर जाऊन कोणाविरुद्ध बोलावं? देशाच्या पंतप्रधानांवर. तुझी राजकीय उंची काय, बौद्धिकता काय? मुख्यमंत्री झाला म्हणून एवढं? अरे आमचे बीजेपीचे तीनशे तीन आहे खासदार, तीनशे तीन, आणि तुझे पाच आहे. चटणी पण नाही पानावर घालाय हवी तर काय बोलतो? याने जे काय या ठिकाणी बोललेलं आहे मी सगळं मुद्दाम आणलंय.
याने आमच्यावर केलेली टीका, भाजपवर, आमच्या पंतप्रधानांवर एवढ्या खालच्या शब्दात त्यांनी केली की म्हणे यांना पंतप्रधान मोदी यांना, मोदींचा पक्ष भाजप याला तडीपार करा, तडीपार करा. आमचे तीनशे तीन आहे, आमची सत्ता आहे केंद्रात, राज्यात. तडीपार करायचं ठरवलं तर आम्ही कोणाला करू? कोरोनामध्ये औषधाचे पैसे खाणाऱ्याला करू आणि ज्यांच्यावर अनेक आहे पेंडिंग केस ईडीमध्ये आहे त्यांना करू, उद्धव ठाकरेंना. हे उद्धव ठाकरे स्वतःला काय समजतो माहित नाही मला. तर मानसिक स्थिती बिघडली आहे त्याची, बिघडली खरं सांगतो मी. कोणाला अरे तुरे करत नाही, पण याला करणार, कारण पंतप्रधान बोलणार एवढी लायकी नाही, पात्रता नाही, गुणवत्ता नाही. तू डायरेक्ट तडीपारची भाषा का कशी काय करतो? भाजपला करा. अरे आम्ही जगामध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप आहे आमचा, जगामध्ये, इंडियामध्ये नाही. जरा माहिती घे ना, नुसता सामना वाचू नको, बंडलबाज संपादकाचे लिहिलेले लेख वाचू नको, हे बाकीचे पण वाच. आणि त्यामुळे त्यांनी जी टीका केली आहे, भाजपा भ्रष्ट पक्ष. आता उद्धव ठाकरेला आता खरं म्हणजे मी शिवसैनिक एकोणचाळीस वर्ष होतो, सहासष्ट पासून एकोणचाळीस वर्ष, आणि त्यानंतर पंच्याऐंशीला मी नगरसेवक झालो, सत्याऐंशीला बीएसटी चेअरमन झालो, नव्वदला आमदार, नंतर मंत्री. हे पदं आल्यानंतर आम्ही जेव्हा मातोश्री भेट द्यायचो, खाली हात कधीच नाही जायचो, प्रसाद तर घेऊन जावाच लागायचा. अरे तुला दिलेले आता तू आमच्याकडून किंवा प्रत्येकाकडून जे काही मागत होता तो भ्रष्ट पैसा नव्हता, काळा पैसा नव्हता. काय नोकरी करतो, काय बिझनेस आहे हो मातोश्रीच्या उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, काय बिझनेस आहे? सामना कोरोनामध्ये सगळी प्रिंट मीडिया तुम्ही सगळे माहित आहे, सगळे लॉस आणि बंद पण पडले, प्रिंट मीडिया बंद. आणि त्या काळात त्या दोन वर्षात करोड रुपये सरप्लस प्रॉफिटमध्ये सामना. हा काळा पैसा व्हाईट नाही केला, नाही केला, सुटला नाही, इन्क्वायरी आहे, योग्य वेळी करणार. पण तू मोदींवर बोलायची नैतिक अधिकार नाही. हे दहावं वर्ष आहे, मोदींनी केलेली कामं जरा आठव.
मोदींच्या काळात मोदींनी गरिबांसाठी केलेली कामं आठव. कोरोनाच्या वेळेला गरीब लोकांच्या घरात चूल पेटत नव्हती, पोटात अन्न जात नव्हतं, तेव्हा मोदीजींनी ऐंशी कोटी लोकांना, गरिबांना धान्य मोफत देण्याची योजना सुरू केली. आजही सुरू आहे, आजही सुरू आहे. तू कोणाला पाच पैसे देतो? पाच किलो धान्य पाठवलं त्या काळात स्वतःच्या पैशाने आतापर्यंत. वाघ मॅडम तुम्हाला सांगतो, हा आमच्या बरोबर एखाद्या देवळात आला ना तर मी पहिले पैसे काढून त्याच्या वतीने मी त्या भटजींना सांगायचो. खरं सांगतो मी, नाही अनेक वेळा जायचो सिंधुदुर्गात काढणे, पैसे टाकायचे दानत नाही, ते किती असो, पाच रुपये असो, पाचशे रुपये असो, काय अरे भ्रष्टाचार बोलतो भाजप, भ्रष्ट पक्ष. अरे शिवसेनेत यांनी कुठलं कारखाना सुरू केला नाही, काही नाही केलं. एकदा मुद्दाम का आठवणी सांग. एक दिवशी मी घरी मातोश्रीला गेलो, साहेबांना भेटलो, बाहेर येताच हे साहेब भेटले. साहेब मी मर्सिडीज घेतली, जरा बघा ना, पहा ना, मला म्हणतो. म्हटलं चल दाखव. गेलो, पाहिली, म्हटलं छान आहे, अभिनंदन. मी आपल्या कानाचं इन्कम टॅक्सला दाखवलेस का रे? नाही, काय गरज आहे? मर्सिडीज गेली इन्कम टॅक्सला, म्हणजे पैसे कुठले दिले असे विचार करा. याला माहीत नव्हतं. मी माझ्या सीए कडे नेलं आणि माझ्या सीएला सांगितलं तू ऑफिशियली दाखव, नितीन जोशी सीएचा अनेक वर्षाचे. असा व्यक्ती असे आरोप करतो आमच्यावर. अजून जोक आहे, भाजप हा ठग्यांचा पक्ष बनलेला आहे. हा शब्द कोणाला बोलावा हे त्याला माहीत नाही. अनेक वर्ष आमच्या सोबत राहिला, मग तो पण ठग्या होता ना, अलायन्समध्ये होता, युतीमध्ये, मग हा पण तसाच होता काय? आम्ही त्याच्यातून बाहेर आलो, हा अजून ठग्यामध्येच आहे. असं म्हटलं तर देवेंद्र फडणवीस यांनी मणिपूर फाईल्स चित्रपट बनवावा, देशातील जनता भाजपला ठग वाटते का? हा मणिपूर देवेंद्रला आणि लडाखला जायला सांगतो का मग कळत नाही. आता नुकतेच देवेंद्रजी लडाखला जाऊन आले, जाऊन या म्हणजे काय? आज तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीस राज्यात देशात सगळे पक्ष सांगेल तिकडे जातात.
उगा टीका करू नकोस. पाच वर्ष मुख्यमंत्री असता देवेंद्रांनी तुम्हाला सांभाळलं, अशी परतफेड करू नको. मला माहिती आहे कुठे कुठे कसं कसं सांभाळलं. मी तेव्हा देवेंद्रजींना सांगत होतो, साहेब हा ठाकरे असला तरी साप आहे, हा उलटा फिरतो नेहमी. मी अनेक वेळा पाहिले. एक घटना सांगतो त्याच्या स्वभावाविषयी. साहेब गेले, साहेब गेल्यानंतर ते साहेब बरेचसे रुद्राक्ष घालायचे. ते घरात एका ठिकाणी ते गेल्यानंतर रूममध्ये त्यांच्या होती. साळगावकर म्हणून ते मातोश्री द्यायचे, साहेबां येऊन गप्पा बिप्पा मारायचे, पांडुरंग साहेब. ते आले आणि त्यांनी पाहिलं, रुद्राक्ष हातात घेतले सगळ्या. उद्धवजी अहो हे कुठेतरी जपून ठेवा आणि काही वापरा तुम्ही. काय करावं, बाळासाहेबांचं नाव सांगतो, साहेबांच्या नावाने पक्ष चालवतो, याचा स्वतःला एक पाच माणसं नाही थांबणार, काय करावं रुद्राक्ष, अशी हातात घेतली आणि फेकून दिली. हे प्रेम बाळासाहेबांवर नाही म्हण म्हणा.